महाविकास आघाडीच्या सोलापूरच्या लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणून द्या. लोकशाहीचं रक्षण करणं हे प्रत्येक शिवसैनिकांकडून मतदानाची अपेक्षा आहे. प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सिंहाचा वाटा असेल असा विश्वास संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी पत्रकार परिषदेत दिला. सोलापूर श्रमिक पत्रकार संघामध्ये संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते.
विधानसभा मतदारसंघातील जिल्हा प्रमुखपासून ते उपशहर प्रमुख आणि तालुका प्रमुखपर्यंतचे सगळे पदाधिकारी त्या बैठकीस उपस्थित राहणार आहेत आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक शहरामध्ये कशा प्रकारे यंत्रणा राबवायची आहे, बूथ प्रमुखांच्या जबाबदाऱ्या काय, BLA agent जे आपले ऑलरेडी आहेत त्यांनी त्यांनी कुठल्या पद्धतीने काम करायचं आहे आणि कशा पद्धतीने प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रमुख पदाधिकारी कोण असतील आणि त्यांनी करायच्या जबाबदाऱ्या एक वॉर रूम करून त्यांच्या यंत्रणा तिथून तयार करण्यात येऊन ते पुढे सूचना त्यांना मिळतील आणि ह्या पद्धतीने नियोजनबद्ध अशी यंत्रणा राबवून आपल्या लीड वाढवण्यासंदर्भात जे महाविकास आघाडीचे मतदार आहेत ते आपल्या मतदान केंद्रापर्यंत कसे जातील याच्यासाठी यंत्रणा राबवण्यासाठी त्या सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात येणार आहेत आणि त्यांच्या ज्या काही सूचना असतील त्याप्रमाणे पुढच्या कार्यवाही होईल अशा याच्यासाठी बैठक.
स्वतंत्रपणे प्रचार कार्यालय असेल का?
स्वतंत्रपणे नाही, महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस हे तिन्ही पक्षाचे पदाधिकारी एकत्र त्या विधानसभेतील त्या तालुक्यामध्ये बसून त्यांची समन्वय समिती त्या तालुक्याची असेल आणि त्या त्या समन्वय समितीच्या माध्यमातून ह्या प्रकारे प्रचार व्हावा या दृष्टीने आमचा प्रयत्न असणार आणि संपूर्ण लोकसभेसाठी एक वेगळी समन्वय समिती असेल लोकसभा मतदारसंघासाठी. त्या समन्वय समितीकडे त्यांचे जे काही संदेश असतील ते येतील आणि त्यांच्याकडून यंत्रणा राबवली जाईल. महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांनी एकत्र राहून काम करायचं अशा प्रकारचे संदेश आणि अशा प्रकारचं नियोजन आमचं ठरलेलं आहे.
आजच्या बैठकीला प्रणिती येणार आहेत?
आजच्या बैठकीला माननीय सुशील कुमार शिंदेचे साहेब येणार आहेत आणि प्रणितीताई शिंदे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
तुम्ही निमंत्रित केलं?
आम्ही निमंत्रित केलेलं आहे.
पुढे बोलताना ते म्हणाले, काँग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना हे महाविकास आघाडीचे घटक आहेत. गुरुवारी सकाळी प्रणिती शिंदे यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानी भेट देऊन चर्चा करण्यात आली. सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी झोकून देऊन काम करायचे आहे. लोकशाही टिकवण्याच्या दृष्टीने असलेली ही निवडणूक आहे. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना केलेले काम हे तळागाळापर्यंत पोहोचणार आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकून येणं हेच आमचे ध्येय आहे. प्रणिती शिंदे यांना भेटीवेळीच त्यांना शुभेच्छा देऊन आलो आहोत की आपला विजय निश्चित आहे. नेत्रदीपक विजय मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं कोकीळ यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस जिल्हाप्रमुख अजय दासरी, संभाजी शिंदे, गणेश वानकर, अमर पाटील, पुरुषोत्तम बर्डे, विष्णू कारमपुरी, उपनेता शरद कोळी, संभाजी शिंदे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, उपजिल्हाप्रमुख दत्तात्रय गणेशकर, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर उपस्थित होते.